महाराष्ट्र SET 2024 विद्यापीठ सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामार्फत दिनांक 19 जुलै 2024 रोजी SEBC प्रवर्गासाठी आरक्षण लागू करायचे की नाही याबाबत जाहीर प्रकटन प्रसिद्ध झाले आहे. दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी आयोजित करण्यात आलेल्या 39व्या SET परीक्षेसाठी SEBC प्रवर्गासाठी आरक्षण लागू करावे किंवा कसे याबाबत मार्गदर्शनपर पत्रव्यवहार SET परीक्षा विभाग, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, पुणे यांच्याकडून महाराष्ट्र शासनास करण्यात आला आहे. शासनाकडून मार्गदर्शन प्राप्त झाल्यानंतरच त्यानुसार कार्यवाही करण्यात येईल. परंतु SET परीक्षेचा निकाल लवकरात लवकर जाहीर करण्याच्या दृष्टीने SET विभाग नव्याने SEBC प्रवर्गात समाविष्ट झालेल्या विद्यार्थ्यांकडून त्यांच्या प्रवर्गाची माहिती मागविण्यात येत आहे. त्यानुसार विद्यार्थ्यांना कळवण्यात येते की महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरिता आरक्षण अधिनियम 2024 अन्वये जे विद्यार्थी SEBC प्रवर्गात समाविष्ट झाले आहेत, अशा विद्यार्थ्यांनी setexam.unipune.ac.in या संकेतस्थळावर उपलब्ध असलेल्या फॉर्म फॉर SEBC candidates या शीर्षकांतर्गत उपलब्ध असलेला अर्ज दिनांक 19 जुलै 2024 ते 25 जुलै 2024पर्यंत भरणे आवश्यक आहे. SEBC प्रवर्गाच्या विद्यार्थ्यांच्या आरक्षणाबाबत महाराष्ट्र शासनाकडून मार्गदर्शन प्राप्त झाल्यानंतर सदर मार्गदर्शनाच्या अधीन राहून दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी आयोजित करण्यात आलेल्या SET परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात येईल. कृपया याची नोंद घ्यावी.